नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. अ, शेतकरी बंधूंनो, आपण जो हळदीचा प्लॉट पाहता तो माझा स्वतःच्या शेतातील हळदीचा प्लॉट आहे. अ, शेतकरी बंधूंनो, अ, आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस. शेतकरी बंधूंनो, आज व्हिडिओ बनवण्याचं एक विशेष कारण म्हणजे अ, सध्या परिस्थितीत जे प्रॉब्लेम चालू झाला आहे, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्याच्या हळदीला अचानक अ, पानं करपण्याचा जो प्रॉब्लेम सुरू झाला आहे, त्या संदर्भात थोडीशी आपण या विषयावर चर्चा करणार आहोत. आणि येणाऱ्या दोन ते तीन दिवसात म्हणजे चोवीस तारखेला, चोवीस जुलैला जे अमावस्या येणार आहे, ही सर्वात मोठी अमावस्या जांभळी अमावस्या, याही संदर्भात आपल्याला थोडक्यामध्ये कंदमाशीचं नियोजन कसं करता येईल, अ, पूर्वनियोजन याविषयी आपण थोडक्यात अ, चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आपण याच्यामध्ये जे आता सध्या माहिती देणार आहोत याच्यामध्ये तुमचा अ, अचानक जे पानाला जे सनबर्निंग म्हणजे पानं काटं करून जे बऱ्याच शेतकऱ्याच्या हळदीचे पानं जळाले ते पानं सुरक्षित होणे, पिवळी पडलेली हळद अ, एकदम अ, चांगली हिरवीगार होणं आणि अ, भविष्यामध्ये आज जांभळा अमावस्या येत असल्यामुळं अ, येणाऱ्या अमावस्येच्या नंतर जो आपला कंदमाशीचा प्रॉब्लेम आहे यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपण याच्यामध्ये अ, चर्चा करणार आहोत. अ, तर शेतकरी बंधूंनो, आता जो प्रॉब्लेम झालेला आहे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अ, पानं करपण्याचं. आणि बऱ्याच जागी शेतकरी बंधूंनो, आता जवळपास महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये आपण जर बघितलं तर पावसाचा मोठा अ, खंड पडला आहे. यामुळे शे- जे आहे ते हळद आपली थोडीशी ट्रेस खाली गेलेली आहे, म्हणजे अजैविक ज्याला आपण ताण म्हणतो हा हळदीवर आलेला आहे. म्हणजे सकाळची अतिशय उष्णता आणि पा, पा सकाळचं जे झाडाचं जे प्रकाश संश्लेषण क्रिया चालू असते यावेळेस पानाला चटका बसल्यामुळं अ, पानं करपलेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की आपल्या हळदीवर करपा आला, तर शेतकरी बंधूंनो हा करपा रोग नसून अ, आपल्या जे पिकावर अजैविक आलेला ताण आहे, सनबर्निंगचा तो प्रॉब्लेम आहे. तो प्रॉब्लेम म्हणजे त्या अ, रोगाला झाडं बळी पडू नये त्याच्यासाठी आपल्याला आपल्या पिकाची इम्युनिटी पॉवर वाढवून देणं गरजेचं आहे. आपलं पीक हिरवगार कसं होईल याच्याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. तर त्या संदर्भामध्ये शेतकरी बंधूंनो, आपण एक अ, जे प्रोडक्ट सांगत आहोत ते हे के टू व्हायब्रंट नावाचं प्रोडक्ट आहे, ॲग्रिसर्च कंपनीचं आहे, E D T A chelated multi micronutrients आहे. शेतकरी बंधूंनो, हे याला पोटॅशियमची कोटे कोटिंग केलेलं प्रोडक्ट आहे. अतिशय कमी प्र प्रमाणामध्ये आणि कमी वेळामध्ये अतिशय इफेक्टिव्ह होणारं प्रोडक्ट म्हणलं तर के टू व्हायब्रंट नावाचे प्रोडक्ट आहे. अतिशय दर्जेदार क्वालिटीचे हे न्यूट्रियन्स आहेत. अ, शेतकरी बंधूंनो, याचं जे प्रमाण आहे ते प्रति लिटर तुम्हाला एक ते सव्वा ग्राम घ्यायचं आहे, म्हणजे वीस लिटरच्या पंपासाठी तुम्ही जास्तीत जास्त पंचवीस ग्राम याचं अ, प्रमाण वापरायचं आहे. याच्यामुळे शेतकरी बंधूंनो, आपल्या झाडामध्ये जो आता अजैविक ताण आहे, ट्रेस आहे, याच्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाडाची ताकद वाढते आणि आपला अ, क पानं जे करपण्याचा प्रॉब्लेम आहे याच्यापासून आपल्याला खूप मोठी अ, सुरक्षा मिळते. अ, शेतकरी बंधूंनो, याच्यानंतरच आपण एक दुसरं प्रोडक्ट घेतलेलं आहे, ते म्हणजे ई डी टी फॉर्ममधलं बा बारा टक्क्याचं फेरस आहे. शेतकरी बंधूंनो, अ, हे सुद्धा आपल्या ॲग्रिसर्च कंपनीचं आहे. याचं जे प्रमाण घ्यायचं आहे ते शेतकरी बंधूंनो, वीस लिटरच्या पंपासाठी आपल्याला फक्त पंधरा ग्राम प्रमाण घ्यायचं आहे. कारण सध्याचे जे प्रकाश संश्लेषण क्रिया म्हणजे अचानक हळदी ट्रेसमध्ये गेल्यामुळं प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावल्यामुळं आपल्या झाडामध्ये जे हरितद्रव्य निर्मितीची जे प्रक्रिया आहे ही कुठेतरी मंदावली आहे आणि आपले जे पानं करपण्याचा मोठा प्रॉब्लेम येत आहे. त्या संदर्भात जर तुम्ही हा जर प्रो प्रोडक्ट वापरला म्हणजे एका वीस लिटरच्या पंपासाठी पंधरा ग्राम हे प्रोडक्ट आपल्याला वापरायचं आहे. शेतकरी बंधूंनो, आता सर्वात महत्त्वाचं जे प्रोडक्ट आहे, आता हे झाले दोन म्हणजे आपल्या झाडाची इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी, झाडाची वाढवण्यासाठी. पण आता सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम येत आहे म्हणजे झाडामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावण्याचं किंवा झाडामध्ये क्लोरोफिल म्हणजे हरितद्रव्य याला आपण जे म्हणतो याचं जे प्रमाण कमी झाले त्याच्यामुळे पानं करपण्याचा प्रॉब्लेम वाढलाय. तर शेतकरी बंधूंनो, हे फायटोमॅक्स नावाचं स्वरूप कंपनीचं प्रोडक्ट आहे, अतिशय उत्कृष्ट दर्जाचं हे प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यामुळे झाडामध्ये क्लोरोफिल, याच्यावर तुम्हाला लिहून सुद्धा देईल ग्रोथ क्लोरोफिल म्हणून याच्यावर नाव आहे. शेतकरी बंधूंनो, अतिशय कमी वेळामध्ये जास्तीत जास्त हळद हिरवं करण्यासाठी हे तुम्हाला अतिशय इफेक्टिव्ह प्रोडक्ट आहे. याच्यामुळे तुमच्या झाडामध्ये हिरवेपणा तर वाढेल, पण आपले झाडाचे जे फुटवे येणार आहेत याच्यासाठी तुम्हाला झाडामध्ये संजीवक निर्मितीसाठी चांगलं आहे. आता शेतकरी बंधूंनो, बघू शकता तुम्ही या पानाचे, तुम्ही लक्षात घ्या, हे जे रुंदी आहे जवळपास आज आठ इंचाच्या जवळपास या पानाच्या रुंद्या गेलेल्या आहेत. तर अशा एवढ्या मोठ्या पानामध्ये हरितद्रव्य तयार करणे किंवा या झाडाची प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित चालवण्यासाठी हे प्रोडक्ट अतिशय महत्त्वाचं आहे. आणि यामुळे जो झाडावरचा अजैविक ताण आहे हा सुद्धा कमी वेळामध्ये लवकर कमी होऊन झाड जे करपण्याचे पानं प्रॉब्लेम आहे हा खूप कमी वेळामध्ये लवकरात लवकर प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आता शेतकरी बंधूंनो, आपण एवढे प्रोडक्ट वापरता येतो तर शेतकरी बंधूंनो, सध्याच्या उष्णतेमुळे बऱ्याच जागी पानं करपल्यामुळे आपल्याला भविष्यामध्ये करपा रोग येऊ शकतो. आता शेतकरी बंधूंनो, हा जो प्रॉब्लेम आहे म्हणजे हे बघा, हे शेतकरी बंधूंनो हे जे स्पॉट दिसत आहेत हे करप्याचे स्पॉट आहेत, म्हणजे येतं याला तपकिरी अशी डाग आहेत. पण काय काय जे पानं हे तुम्हाला असे जे दिसतात हे करपा नाही शेतकरी बंधूंनो. तर आपण जो आपले हे जे नरसाळे हे पोंगे जे उगवतो त्यावेळेस हे बघा, हे हे बघा, हे असे रसशोषक किडीने याला डॅमेज केलेलं असते आणि त्यानंतर मग आपल्याला हे पान उकलल्याच्या नंतर आपल्याला हे जे पान असं दिसते तर आपल्याला हा करपा वाटतो. तर हा करपा नाही शेतकरी बंधूंनो, हे रसशोषक किडीने रस शोषलेला आहे. आणि करपा जर बघायचं असलं तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता दाखवल्याप्रमाणे अशाला पिवळसर स्पॉट असतात. आणि आता सध्याचे जे प्रॉब्लेम चालू आहेत म्हणजे पानं वाळण्याचा, करपण्याचा, तो सनबर्निंगचा प्रॉब्लेम आहे. नेमका आपला रोग आजार लक्षात घ्या आणि नंतर उपाययोजना करा, ही महत्त्वाची गोष्ट आहे. नाहीतर शेतकरी पान वाळत असले की सरळ करपा म्हणून खूप भारी भारीची औषधं बुरशीनाशक आणून वापरतात. आपण दरवर्षी सांगतो शेतकरी बंधूंनो, जेव्हा तुमची हळद लहान आहे म्हणजे तुम्हाला पूर्ण हळद भिजल अशी आहे तोपर्यंत तुम्ही होईल तेवढे स्पर्शजन्य बुरशीनाशक वापरा. तुम्ही सुरुवातीपासून जर आंतरप्रवाही बुरशीनाशक वापरले किंवा भारी भारी बुरशीनाशक वापरले तर भविष्यामध्ये जो जेव्हा आपल्याला खरोखर करप्याला कंट्रोल करायची गरज असते किंवा आपल्याला पूर्ण झाड भिजवणं शक्य नसते त्यावेळेस तुम्ही करपा कंट्रोल करू शकत नाही आणि आपलं त्याच्यापासून खूप मोठं नुकसान होते. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, तुमच्या जर एका झाडाला जर असं हेल्थी एकदम सुंदर असं पान जर आलं तर आपल्याला याच्यातून साठ ते सत्तर ग्राम हळद मिळत असते आणि एक पान जर तुमचं करपलं तर त्याच्यामधून आपलं पन्नास ते साठ ग्राम हळद आपल्या याचं उत्पादन घटत असते. त्यामुळे आपल्या झाडाला लवकरात लवकर जास्तीत जास्त रुंद जाड पानं कशी येतील आणि पानं कसे सुरक्षित राहतील याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, सध्याच्या परिस्थिती जी आहे तर होईल तेवढं तुम्ही तुमच्या बाजारपेठेमध्ये जे पण साध्यातलं साधं स्पर्शजन्य बुरशीनाशक मिळेल त्याचा वापर करा. शेतकरी बंधूंनो, सुमिटोमो केमिकलचं मँकोझोप नावाचं पंच्याहत्तर टक्के असलेलं कंटेन पंच्याहत्तर मँकोजो मँकोझोप पंच्याहत्तर टक्के असलेलं कंटेन असलेलं केम पंचेचाळीस नावाचं प्रोडक्ट आहे. याचं प्रमाण शेतकरी बंधूंनो तुम्ही प्रति लिटर दोन ग्राम म्हणजे वीस लिटरसाठी तुम्ही चाळीस ग्राम घ्या आणि पूर्ण तुमचे हळदीचे पानं खालचे वरचे पानं कसे भिजतील अशा पद्धतीने तुम्ही स्प्रे करा. तुम्हाला सांगतो शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर आतापासून आंतरप्रवाही बुरशीनाशक वापरले किंवा भारी भारीचे बुरशीनाशक वापरले तर भविष्यामध्ये तुमचं होणारं जे नुकसान आहे ते अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. आपण दरवर्षी सांगतो की पहिल्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तुम्ही स्पर्शजन्य बुरशीनाशकावर जोर द्या आणि हे खूप महत्त्वाची कमी पैशामध्ये इफेक्टिव्ह अशी टेक्नॉलॉजी आहे. आता शेतकरी बंधूंनो, आता लगेच आता बरेच शेतकऱ्यांना आता सध्या एक जसं सांगितलं आपण की चोवीस जुलैला म्हणजे दोन ते तीन दिवसामध्ये जांभळी अमावस्या आहे. शेतकरी बंधूंनो, जांभळी अमावस्या आणि पोळ्याच्या अमावस्या हे दोन अमावस्यामध्ये कंदमाशीचा अंडे देण्याचं प्रमाण आपल्या हळदीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात राहते. म्हणजे आता शेतकरी प्लॉटकडे लक्ष देत नाहीत, म्हणजे या जांभळी अमावस्याकडे लक्ष देत नाहीत आणि येणारी पौर्णिमा म्हणजे त्यातून पंधरा दिवसाला आपल्याला जेव्हा कंद नासलेले दिसतात त्यावेळेस शेतकरी मग आपण त्याच्यावर उपाययोजना करायचा प्रयत्न करतो. पण त्यावेळेसची जी उपाययोजना आहे ते वराती मागून घोडं अशा पद्धतीची उपाययोजना होईल. त्यामुळे जर तुम्ही आताच या जांभळी अमावस्येला जर तुम्ही एखादं कीटकनाशक, आता शेतकरी बंधूंनो या जांभळी अमावस्या असा जे पानाचा पोंगा आहे, हा जो पानाचा पोंगा आहे या नरसाळ्यामध्ये कंदमाशी अंडे घालते आणि ते अंड्यातून आळ्या तयार होऊन ते पोंगा नासायला आपल्याला पंधरा दिवस जातात आणि पंधरा दिवसाच्या नंतर आपल्या लक्षात येतं की हा आपल्याला कंदमाशीचा प्रॉब्लेम झाला. तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की प्लॉट तुमचा कसाही असो, लहान असो मोठा असो कसाही असो, लागवड मागं पुढची असो, तर प्रत्येकाने तुम्ही न वेळ चुकता जांभळी अमावस्येच्या नियोजनानं म्हणजे आज हो उद्या हो एक दोन दिवसामध्ये स्प्रे करून घ्या. त्याच्यामध्ये जे आपण जे कीटकनाशक सांगलेलं आहे शेतकरी मित्रांनो, हे केमक्रॉन प्लस नावाचं कीटकनाशक आहे. याच्यामध्ये प्रोफेनोफॉस चाळीस टक्के आणि सायपरमेथ्रिन चार टक्के हे सुमिटोमो केमिकल्स आहे. शेतकरी बंधूंनो, बरेच शेतकरी बाजारपेठेमध्ये सध्या जे रेग्युलर कीटकनाशक मिळतात तेच वापरतात. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये अंडीनाशक आणि कीटकनाशक असं दोन्ही प्रकारे काम करणार कीटकनाशक, स्पर्शजन्य काम करते आणि स्थानिक आंतरप्रवाही असं दोन्ही पद्धतीने काम करते. अतिशय इफेक्टिव्ह दर्जेदार असं हे प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, याचा जर तुम्ही स्प्रे जर घेतला प्रति लिटर याचं जे सुद्धा प्रमाण आहे शेतकरी बंधूंनो ते एकरी एका लिटरला एक मिली घ्यायचं, म्हणजे वीस लिटरच्या पंपासाठी फक्त तुम्ही सध्या वीसच मिली घ्या, याच्यापेक्षा जास्त याचं प्रमाण वापरू नका. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, आपण जे पण नियोजन सांगत असतो ना याचा आपण भविष्यातलं नुकसान टाळून कमी खर्चामध्ये आपल्याला कसं चांगल्या पद्धतीनं उत्पादन होईल याच्यावर आपला भर असतो. शेतकरी बंधूंनो, आपल्या हळदीचे पानं हे खूप असे सरळ उभे असतात आणि या पानाला औषधं चिटकणं किंवा याच्यामध्ये प्रवाह करण्यासाठी जे स्टिकर आहे, बरेच शेतकरी साधे साधे स्टिकर वापरतात किंवा पाऊस नाही म्हणून स्टिकर वापरत नाहीत. शेतकरी बंधूंना असे चुका करू नका. हे स्वरूप कंपनीचं स्ट्रायकर नावाचं स्टिकर आहे, अतिशय इफेक्टिव्ह दर्जेदार असं स्टिकर आहे. याचं प्रमाण जे आहे ते प्रति लिटर अर्धा मिली म्हणजे वीस लिटरसाठी फक्त तुम्ही दहा मिलीचं प्रमाण वापरायचं आहे. शेतकरी बंधूंनो, आजचा जो व्हिडिओ केला याचा विषय तुम्ही लक्षात घ्या महत्त्वाचा, की आता सध्याचे जे सनबर्निंग चालू आहे म्हणजे पानं करपणे किंवा अतिउष्णतेमध्ये काही पानावर जो आलेला करपा आहे आणि कंदमाशी, अशा तिन्ही पद्धतीचं आपल्याला कसं नियोजन करता येईल कमी वेळामध्ये कमी खर्चामध्ये आणि प्लॉट आपला जसाला तसा सुरक्षित राहील या विषय आपण घेतलाय. तर सर्वांना एकदा एक मी प्रोडक्टची माहिती देण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी बंधूंनो, हे के टू वायब्रंट नावाचं जे प्रोडक्ट आहे याचं जे प्रमाण आहे ते वीस लिटरसाठी पंचवीस ग्राम घ्या. हे जे बारा टक्क्याचं फेरस आहे याचं प्रमाण घ्या तुम्ही वीस लिटरसाठी पंधरा ग्राम. आणि हे अतिशय इफेक्टिव्ह दर्जेदार आणि महत्त्वाचं प्रोडक्ट फायटोमॅक्स जे आहे ते याचं वीस लिटरसाठी प्रमाण वीस मिली घ्या. आणि हे जे बुरशीनाशक जे वापरलेलं आहे ते शेतकरी बंधूंनो याच्यामध्ये एका वीस लिटरसाठी याचं प्रमाण चाळीस ग्राम घ्या. आणि याचं जे प्रमाण आहे शेतकरी मित्रांनो प्रति लिटर एक एम एल म्हणजे वीस लिटरसाठी वीस मिली. आणि स्ट्रायकरचं जे प्रमाण तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो वीस लिटरसाठी दहा एम एल. शेतकरी बंधूंनो, आपण अतिशय कमी खर्चाचे प्रोडक्ट पण बहु म्हणजे पिकाला चहू बाजूने सुरक्षा कशी मिळेल आणि लॉंग ड्युरेशन कशी चर्चा मिळेल आणि परिपूर्ण कसं पोषण मिळेल आणि दर्जेदारचा प्लॉट कसा आपला व्यवस्थित राहील याकडे आपण लक्ष देऊन नेहमी विचार करतो. शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत जे आपण नियोजन केलं त्याचं फलस्वरूप तुम्ही बघू शकता या पानाची रुंदी. आता हे बघा शेतकरी बंधूंनो, येणारे नरसाळे हे महत्त्वाचे असतात. आता बऱ्याच शेतकऱ्याच्या हळदीची ग्रोथ नाही. पहिल्यांदा शेतकरी काय म्हणतात की खर्च व्हायला हळदीवर. आम्ही नेहमी सांगत असतो की हळदीवर तुम्ही पहिले एकशे वीस दिवसापर्यंत जेवढं तुम्ही नियोजन करसाल, खर्च करसाल तेवढा भविष्यामध्ये फायदा होईल. आज बघू शकता शेतकरी बंधूंनो, या पानाची जी रुंदी आहे किंवा या पानाच्या जे जाडी आलेली आहेत शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्याचे पानं सरळ नीट वाढतात. तर आपल्या पानाला अशी रुंदी येणं गरजेचं आहे लांबीसोबत. शेतकरी बांधवांना सर्वांना विनंती आहे की या जांभळ्या अमावस्येचं नियोजन न चुकता सर्व शेतकऱ्यांनी करा आणि कंदमाशी, करपा आणि सनबर्निंग या तिन्ही गोष्टीवर आपण होईल तेवढं कसं नियंत्रण मिळवता येईल, कारण भविष्यामध्ये आपला जेव्हा या प्लॉट आपण रोगाला बळी पडत याच्यापेक्षा दहा पटीने खर्च होईल आणि आपलं नुकसानही त्याच पटीमध्ये होईल. ह्या गोष्टी टाळण्यासाठी या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमचा नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.